मुरबाडमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रेशनिंगचा काळा बाजार सुरू असून गोरगरीब आदिवासींना धान्यापासून राहावे लागते वंचित. दुकानदारावरती कारवाई व्हावी अशी नागरिकांनी मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली असता कुठे नेऊन ठेवलाय मुरबाड माझा असा सवालही त्यांनी केला आहे.
मुरबाड तालुक्यात 197 रेशनिंग दुकानदार असून त्यातील अनेक दुकानदाराचं धान्य परमिट 5 ते 6 रेशनिंग दुकानदार भरून धान्याचा काळाबाजार करत आहेत. गोडाऊनमधून धान्य जाण्याची नोंद असतेच, परंतु रेशनिंग कार्ड धारकांना दुकानातून अनियमित धान्य पुरवठा होतो. साखर, रॉकेल तर अनेक कार्ड धारकांना मिळत नाहीत. अनेक दुकानदारांवर तक्रारी, अंतिम कारवाई झाली, परंतु कारवाई कागदोपत्री दिसते. प्रत्यक्षात कोण दुकाने चालवतात हे गुलदस्त्यातच आहे. साखर, रॉकेलचा काळाबाजार जास्तीच वाढला आहे. अनेक कार्डधारकांना अपुरे धान्य दिला जातो. तसेच अनेकांची रेशनिंग कार्ड लाभार्थींकडे नसल्याने धान्याचा वार्षिक नियमाप्रमाणे धान्य लाभार्थींना दिला जात नाही. रेशनिंग काळाबाजार करणाऱ्याची तक्रार केल्यास घटनास्थळी अधिकारी वेळेवर येत नाहीत. त्यामुळे लाखो रुपये हप्तेबाजीने रेशनिंग काळाबाजार पुन्हा वाढल्याची चर्चा आहे. रेशनिंग कार्डधारकांनी आपल्या तक्रारी असल्यास पुराव्यानिशी आमच्या कार्यालयाशी संपर्क साधावा. त्यांच्या तक्रारी दस्त मुख्यमंत्र्यांना पाठवण्यात येईल. रेशनिंग काळाबाजार करणाऱ्यावर कारवाई करण्यास मदत करू, असे आश्वासन विकास मन संस्थेने दिले आहे.